Eknath Shinde यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांवरून विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. भाजपच्याच नेत्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मतदारसंघातील रस्त्यांची कामं अपूर्णच असल्याचा आमदारांचा आरोप आहे. आमदारांनी मांडलेल्या लक्षवेधीनंतर कामांना आता वेग आलाय. कुलाबा मतदारसंघातून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
राज्याच्या याच अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या अर्थ आठवड्यामध्ये आमदारांकडून लक्षवेधी मांडण्यात आलेल्या आहेत. मुंबईतील रस्ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणजेच पूर्वीचे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार मुंबईतील सर्वच रस्ते जे आहेत ते काँक्रिटीकरण करायला सुरुवात केलेली आहे. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून हे काम सुरू आहे. या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम होत आहे अशा प्रकारचे आरोप जे आहेत ते सर्वच आमदारांनी या विधानसभेमध्ये मांडलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकंदरीतच या कामांना कालच्या लक्षवेधीनंतर, शुक्रवारच्या लक्षवेधीनंतर वेग आलेला पाहायला मिळतोय. तर खुद्द विधानसभा अध्यक्षांनी देखील याचा दाखला दिलेला आहे की अडीच वर्षांपूर्वी माझ्या कुलाबा मतदारसंघात कॉन्क्रीट रस्त्याची निविदा काढली होती, पण काम झालं नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. पुन्हा सहा महिन्यांनी निविदा काढल्या, अजून काम सुरू झालेलं नाही. आधीच्या कंत्राटदारावर कुठलीच कारवाई केलेली नाही, त्यामुळे गालबोट या संपूर्ण प्रकल्पाला लागला असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तर ज्या ज्या आमदारांनी या संपूर्ण कॉन्क्रीटीकरणच्या कामावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केला त्या सगळ्यांना उदय सामंत यांनी उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये पावसाळ्याच्या आधी तरी ही कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत का, कारण उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde आणि आत्ताचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातील रस्त्यांवरती पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे खड्डे पडू नयेत यासाठी या कॉन्क्रीट रस्त्यांची संकल्पना आणली होती. त्यामुळे पावसाळ्याच्या आधी तरी संपूर्ण मुंबईमधली ही कामं संपतायत का आणि ही कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा उपयोग मुंबईकरांना कधीपर्यंत होतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.